हाय हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची मी टिप्स सांगणार आहे. तर हे बघा, इथे आपण ब्लाऊज घेतलेला आहे, तर त्याला आपण बाही जोडलेली नाही आहे, फक्त आपण मागची आणि पुढची बाजू जोडून घेतली आहे. तर आपल्याला बाही जोडायच्या अगोदर आपल्याला मुंड्यातली टीप सरळ येण्यासाठी आपल्याला एक तुम्हाला एक सांगणार आहे, तर ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि बघासुद्धा, व्हिडिओ स्किप न करता बघा. तर बघा, इथे आता बघा, आपण मागची आणि पुढची बाजू शोल्डरने जोडलेली आहे, ते शोल्डरला मी टीप मारलेली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो हा भाग आहे बघा, जो आपला हा आणि हा वरचा भाग आहे, मागचा आणि जो पुढचा आपला भाग आहे तो आपल्याला बघायचा आहे. तर तो आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून बघायचा आहे. बघू शकता, अशा पद्धतीने मागचा आणि पुढचा भाग बघून ठेवायचा आहे. तर बघा, थोडंसं जरी म्हणजे इथे बघा माझा अर्धा इंच एक्स्ट्रा झालेला आहे, जो पुढचा भाग आहे तो अर्धा इंच एक्स्ट्रा झालेला आहे, तर तो आपल्याला व्यवस्थित कट करायचा आहे. तर बघू शकता, इथे आपण अशा पद्धतीने हे ठेवायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मी इथे ठेवलेले आणि आपला हा भाग एक्स्ट्रा झालेला आहे, तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी तो कट करून घेते व्यवस्थित. तर ह्याने काय होतं, जी आपली मुंड्यातली टीप आहे ती ह्यानी खालीवर होऊ शकते, म्हणजे होतेच खालीवर. तर ही एक पद्धत तुम्ही लक्षात ठेवायची. बघा, आता एवढा भाग बघा एक्स्ट्रा झाला होता, तो मी कट केला आहे आणि आता पुन्हा लावून बघायचं तर पुन्हा हे दोन्ही समान आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाजूसुद्धा बघायची. तर मी दुसरी बाजूसुद्धा बघून घेते, तुमच्यासमोरच बघते. आणि काही काहींचं काही काही जणांचं होतं, म्हणजे जे नवीन शिकणारे आहेत त्यांचं होतं, जुन्यांच्यासुद्धा चुका होतात, असं नाही की जुन्यांच्या चुका होत नाही, माझ्यासुद्धा चुका होतात, पण मी दरवेळेस ह्या चेक करून घेते. त्यासाठी काय होतं, पूर्ण ब्लाऊज नंतर पूर्ण ब्लाऊज उसवण्यापेक्षा हे अगोदरच केलेलं बरं. तर बघा, इथे पण थोडंसं एक्स्ट्रा झालेलं आहे, तर ते मी व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घेते. आता हे आपलं ब्लाऊजचं झालं, आता राहिलं आहे बाहीचं. तर बघा, इथे बाहीसुद्धा घेतली मी. तर बघा, ही आपली आहे पुढची बाजू आणि ही जी मोठी आहे ती आपली आहे मागची बाजू. तर बाही ठेवताना आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे समोरासमोर. बघा, दोन्ही मागच्या बाजू समोरासमोर केल्या आणि दोन्ही पुढच्या बाजू समोरासमोर केल्या. आता हे काय करायचं, एक बाही मी तात्पुरती साईडला ठेवते आणि मी एका बाहीचंच तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे अशा पद्धतीने बाहीची घडी घालून बघायची. आणि हा जरी भाग तुमचा खालीवर झाला असेल, बघा हा जरी भाग खालीवर झाला असेल तरी मुंड्यातली तुमची टीप आहे ती खालीवर होणार आणि मग ब्लाऊज फिटिंगमध्ये बसत नाही. म्हणून ही बाज ही बाजू आपली व्यवस्थित सरळ आहे का ते बघायचं. आणि पुन्हा हा सुद्धा आपल्याला जवळजवळ एक ते दीड इंच, बघा ही जी बंद बाजू आहे ही सुद्धा आपल्याला एक ते दीड इंच आपल्याला समप्रमाणात घ्यायची आहे. तर बघा मी इथे समप्रमाणात, त्यांनी काय होतं ब्लाऊजचा शेप आणि कुठे कुटळी म्हणजे जी शो शोल्डरला तुमची घडी पडते ती शोल्डरला घडी पडत नाही. तर अशा पद्धतीने ही एक तुम्हाला मी आयडिया सांगितलेली आहे. तर कशी वाटली ही आयडिया नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.